हॅलो फ्रेंड्स, तर आज आपण बघणार आहोत दिवाळी स्पेशल रवा लाडू रेसिपी. आज आपण पाकातले एकदम परफेक्ट अचूक प्रमाण आणि न बिघडणारे रवा लाडू रेसिपी बघणार आहोत. तुम्ही एकदा फक्त ही रेसिपी ट्राय करून बघा. तुम्ही आजपर्यंत रवा लाडू बनवले असेल पाकातले आणि बिघडले जर असतील ना, तुम्ही ही रेसिपी नक्कीच बघा. रेसिपी पूर्ण बघा, त्याच्यानंतर ट्राय करा. तुमचेसुद्धा लाडू एकदम परफेक्ट बनतील या दिवाळीला. तर बघा, मी तुम्हाला एक तोडून दाखवली आहे. असेच तुमचे एकदम दुधातली मलाई जशी असते ना, सॉफ्ट क्रीमी, तसेच आज आपले रव्याचे लाडू बनवून तयार होतात. त्या सगळ्यात आधी इथे आपल्याला रवा चाळून घ्यायचा आहे. जर तुमच्याकडे रवा आधी चाळलेला असेल तरी ठीक आहे, पण मी डायरेक्ट पॉकेटमधला रवा घेतलेला आहे म्हणून चाळून घेते. तर वजनाचं माप बघितलं तर मी इथे अर्धा किलोचा पॉकेट घेतलेला आहे रव्याचा. आणि जर मोजून बघायचं म्हटलं वाटीने वगैरे तर इथे मी जो कप दाखवलेला आहे त्या कपाने तीन कप इतकं रवा घेतलेला आहे. तर बघा, इथे मी पूर्ण रवा चाळून घेतला आहे छान. तर इथे पूर्ण रवा आपला चाळून तयार झाला आहे. लगेच आपण रवा भाजून घेऊया. आणि इथे ना रवा एकदम सगळा जे बारीक साईजचा रवा असतो की नाही तोच रवा आपल्याला लाडूसाठी वापरायचा आहे. मोठ्या साईजचा रवा घ्यायचा नाही. मोठ्या साईजच्या रव्याने व्यवस्थित लाडूचा टेक्स्चर येत नाही किंवा खायला पण बरे वाटत नाही, म्हणून सगळ्यात बारीक जो रवा मिळतो की नाही तोच रवा घ्यायचा आपल्याला लाडूसाठी. तर बघा, इथे मी कढई ठेवली आहे तापण्याकरिता. कढई व्यवस्थित गरम करून घ्यायची आहे. त्यामध्ये एक मोठा चमचाभर तूप ॲड करायचं आहे. आणि हा लाडू बनवायला ना खूप जास्तसुद्धा तुपाची गरज पडत नाही आपल्याला. जवळपास अर्धा वाटी इतकं किंवा एक वाटी इतकं तूपही पुरेसं आहे अर्धा किलो लाडूसाठी. तर यामध्ये मी रवा ॲड केलेला आहे. आता आपल्याला दहा पंधरा मिनिटापर्यंत हा रवा व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवायची आणि कमी गॅसवर आपल्याला हा रवा भाजून घ्यायचा आहे. जोपर्यंत छान खमंग रवा भाजत नाही तोपर्यंत रव्याला भाजून घ्यायचा आहे. जवळपास आपल्याला हा रवा भाजायला वीस ते पंचवीस मिनिटं लागतात. गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवायची आणि कमी गॅसवर आपल्याला हा रवा छान कलर येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर बघा, गॅसची फ्लेम एकदम कमी ठेवलेली आहे आणि कमी गॅसवर मी हा रवा भाजून घेतला आहे. स्टार्टिंगला आपल्याला कमी तूप टाकायचं आहे. कमी तूप टाकल्याने रवा पटकन भाजला जातो. एकदम जास्त तूप एकाच वेळेला टाकणार आणि रवा भाजायला लागणार तर खूप जास्त वेळ लागतो. त्यासाठी मी स्टार्टिंगला फक्त एक टेबलस्पून इतकं तूप ॲड केलेलं आहे आणि त्यानंतर पूर्णपणे रवा भाजून घेतला आहे. इथे दहा पंधरा मिनटं झाले आहेत, रवा बऱ्यापैकी आपला भाजून तयार झालेला आहे. आता यामध्ये ना बाकीचं तूप ॲड करून घेऊया. असं केल्याने एकतर रवा पटकन भाजला जातो आणि तूपसुद्धा जास्त लागत नाही आणि रवा भाजायला पण वेळ लागत नाही. कमी वेळेमध्ये पटकन आपले रवा लाडू बनवून तयार होतात. तर बघा, मी पंधरा मिनटं भाजून घेतल्यानंतर परत यामध्ये दोन टेबलस्पून इतकं किंवा अर्धा वाटी इतकं तूप ॲड करायचं आहे आणि परत आपल्याला जोपर्यंत आपल्या रव्याचा थोडंसं कलर चेंज होत नाही तोपर्यंत याला परत भाजून घ्यायचं आहे.
तर मी कंटिन्युअसली याला चालवत राहणार आहे, कारण की आता थोडंसं आपला रवा बऱ्यापैकी भाजत आलेला आहे. आता फक्त आपल्याला दहा मिनिटापर्यंत अजून हा रवा किंवा याचा कलर चेंज होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. आणि रव्याचा खूप सुंदर कलर आलेला आहे, रवा भाजून तयार आहे. बस एवढंच रवा आपल्याला भाजायचा आहे, यापेक्षा जास्त कलर चेंज करायचा नाही रव्याचा. एकदम डार्क कलर झाला की रवा रव्याचे लाडू दिसायला छानही दिसत नाही आणि तेवढे बरेही वाटत नाही, म्हणून परफेक्ट मी सांगितलेलं आहे. बस एवढंच रवा भाजायचा आपल्याला, याच्यापेक्षा जास्त डार्क लाल करायचं नाही. तर रवा भाजून तयार आहे, गॅस बंद करून घेतला आहे. आता आपल्याला हा रवा थोडंसं परत आपल्याला कंटिन्युअसली चालवत राहायचा आहे, म्हणजे कढई गरम आहे, बुडाला लागण्याची शक्यता असते. तर कंटिन्युअसली दोन तीन मिनिटापर्यंत असंच आपण चालवत राहूया, चमच्यामध्ये फिरवत राहू. आणि त्यानंतर एका बाउलमध्ये आपल्याला हा रवा काढून घ्यायचा आहे, कारण आपल्याला त्याच मोठ्या कढईमध्ये पाक करायचा आहे. तर बघा याच्यातलं मी पूर्ण रवा काढून घेते आता. असं मोठ्या बाउलमध्ये काढून घ्या किंवा तुम्ही हा रव्याची कढई बाजूला ठेवून घ्या आणि दुसरी कढईमध्ये पाक करून घ्या. पण मी याच कढईमध्ये पाक करणार आहे, कारण ही मोठी कढई आहे, त्यासाठी इथेच आपण याच्यातलं पूर्ण काढून घेऊया आणि याच्यामध्येच पाक तयार करून घेऊया रव्यासाठी, लाडूसाठी. तर कढईतला पूर्ण रवा काढून घेतलेला आहे आणि कढई पण साफ करून घेतली आहे. गॅस बंदच आहे. सगळ्यात आधी आपण पाणी आणि साखर ॲड करून घेऊया, त्यानंतर गॅस ऑन करूया. तर इथे मी दोन कप इतकी साखर घेतलेली आहे, तर मेजरमेंट कपाने मोजून घेतला आहे, तुम्ही वाटीचा माप घेतला तरी चालेल. तर दोन कप साखर घ्यायची आहे आणि पाऊण कप इतकं पाणी घ्यायचं आहे किंवा साखर बुडेल इतकी पाणी इतकं पाणी ॲड केलं तरी चालेल. तर या पाकाला ना खूप वेळ शिजवत बसायचं नाही, फक्त जोपर्यंत आपला साखर विरघळत नाही पाण्यामध्ये तोपर्यंत आपल्याला हा पाक शिजवून घ्यायचा आहे किंवा चिपचिप असा पाक झाला तरी गॅस बंद करून घ्यायचा आहे. मी तुम्हाला एकदम परफेक्ट सांगणार आहे, अजिबात तुमची रेसिपी बिघडणार नाही. तर बघा पाणी ॲड केलेलं आहे, गॅस पण ऑन करून घेतला आहे. आता कंटिन्युअसली याला आपल्याला ढवळत राहायचं आहे आणि याच्यातली साखर पूर्णपणे विरघळून घ्यायची आहे, जास्त वेळ शिजवत बसायचं नाही. तर बघा मी कंटिन्युअसली याला ढवळत आहे आणि याच्यातला पूर्ण साखर आपल्याला विरघळून घ्यायचा आहे. जास्त वेळ लागत नाही, अगदी चार ते पाच मिनिटांमध्ये आपला पाक बनून तयार होतो. तर बघा इथे पूर्णपणे साखर विरघळलेली आहे. आता परत एक दोन मिनटं याला मी शिजवून घेते असंच. आणि बघा याच्यातली पूर्ण साखर आता विरघळलेली आहे. आता मी चेक करून घेते. तर दोन बोटांनी आपल्याला हा पाक चेक करून घ्यायचा आहे, पाक झाला की नाही ते कसं कळणार. तर पाक तयार आहे, म्हणजे साखर विरघळली की समजायचा पाक तयारच झाला आहे. पण दोन तीन मिनिटापर्यंत आपल्याला असं शिजवून घ्यायचं आहे याला आणि त्यानंतर गॅस बंद करायचा आहे. तर बघा साखर पूर्णपणे विरघडली, दोन तीन मिनिटापर्यंत शिजवून पण घेतलं आणि असा चिपचिप असा पाक आपल्याला करून घ्यायचा. एक तारी दोन तारी पाक करायचा नाही, फक्त साखर विरघळायची, दोन तीन मिनिटापर्यंत असं शिजवून घ्यायचं आणि गॅस बंद करून घ्यायचा आहे. तर आता गॅस बंद करून घेतला आहे, पाक रेडी झाला आहे. आणि आता यामध्ये आपण भाजून घेतलेला रवा ॲड करायचा आहे. रवा ॲड केल्यानंतर कंटिन्युअसली याला आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे पाकामध्ये. आता मी पूर्ण रवा इथे ॲड करून घेतलेला आहे आणि आता याला मिक्स करून घेते व्यवस्थित. आपल्याला पाकामध्ये हा रवा मिक्स करून घ्यायचा आहे, जसं आपण शिरा बनवतो की नाही तसं आपल्याला याला मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित.
मग अशा प्रकारे ना व्यवस्थित आपल्याला मिक्स करायचं आहे. छान रवा पाकामध्ये व्यवस्थित मिक्स करायचं, कोरडं ठेवायचं नाही, पूर्णपणे पाक सगळ्या रव्याला लागला पाहिजे अशा प्रकारे मिक्स करायचं बघा. तरी ते मी पूर्णपणे व्यवस्थित रवा सगळा पाकात मिक्स करून घेतलेला आहे. तुम्ही एकदम सिंपल पद्धतीने हा रवा लाडू बनवून बघा. याच्यामध्ये कोणती ट्रिक्स नाही आहे, नाही पाक बनवायची झंझट आहे, एक तारी दोन तारी किती किती वेळ शिजवायचं हे सुद्धा टेन्शन नाही आहे. अगदी सोप्या पद्धतीनं मी तुमच्यासोबत रवा लाडू कसा बनवायचा, एकदम मऊ, एकदम तोंडात टाकल्याबरोबर विरघळतील एवढे सॉफ्ट असे रवा लाडू बनवून तयार होतात या पद्धतीने जर बनवले तर. तर बघा मिक्स करून घेतल्यानंतर झाकण लावलं, जोपर्यंत कोमट असा होत नाही ना तोपर्यंत आपल्याला हा रव्याचा मिक्सचर थंड करून घ्यायचा आहे. आणि बघा इथे थंड झाल्यानंतर मी तुम्हाला काढून दाखवते. अशा प्रकारे आपला हा जो मिक्सचर आहे ना तयार होऊन राहील. त्यानंतर काय करायचं, चम्मचने आपल्याला हा पूर्ण काढून घ्यायचा आहे. हा कडक झालेला नाही आहे, पण यामध्ये पाक असल्यामुळे असं तुम्हाला दिसत असेल व्हिडिओमध्ये की खूप कडक झाला आहे. हा अजिबात कडक झालेला नाही आहे, पण हा थोडंसं ना घट्ट झालेला आहे, त्यामुळे आपल्याला अशा प्रकारे चम्मचने काढून घ्यावं लागतो. आधी आपण हा पूर्ण चम्मचने काढून घ्यायचं. बघा इझिली निघतो, जास्त वेळ काही लागत नाही किंवा खूप मेहनत लागत नाही, इझिली निघतो. त्यामध्ये साखरेचा पाक असल्यामुळे असं वाटतं की खूप असं घट्ट झाला आहे, अजिबात घट्ट झालेलं नाही आहे, थंड झाल्यामुळे तुम्हाला असं वाटत असेल. पण आता काढून घेतल्यानंतर ना हाताने याला पूर्णपणे चुरून घ्यायचा आहे, एकदम असा मोकळा सुटसुटीत करून घ्यायचा आहे, एकदम भुरका करून घ्यायचा आपल्याला. तर ते हाताने इझिली होईल, दोन मिनटं लागतात फक्त. तर अशा प्रकारे आपल्याला व्यवस्थित याला चुरून घ्यायचं आहे. बघा अशा हाताने छान असं मळून घेतल्यासारखं जसं आपण पिठाला मळतो की नाही तसं व्यवस्थित आपल्याला हा पीठ मळून घ्यायचं, रव्याचा मिक्सचर मळून घ्यायचा आहे. अशा प्रकारे मोकळं करून घ्यायचं आहे आणि छान असं मोकळं करायचं, यामध्ये अजिबात गुठळ्या ठेवायची नाही, पूर्णपणे हाताने मोकळं करायचं, स्मूथ करायचं इव्हनमध्ये. बघा किती छान असा आपला रवा बनवण्यासाठी मिक्सचर तयार झालेला आहे, रव्याचं सारण तयार झालं आहे. अशा प्रकारे व्यवस्थित करून घ्यायचं आणि बघा किती सुटसुटीत किती सुंदर असं तयार झालं आहे. आता यामध्ये ना चार पाच हिरवी इलायची बारीक वाटून घ्यायची, ती ॲड करायची आहे. एक ते दोन मूठभर किशमिश ॲड करून घेतली आहे. तुम्हाला जर ड्रायफ्रूट्स आवडत असेल तुमच्या आवडीप्रमाणे यामध्ये काजू बदामसुद्धा ॲड करू शकता, पण मी तसं काही ॲड केलेलं नाही, एकदम सिंपल पद्धतीने फक्त किशमिश ॲड केलेलं आहे. रव्याच्या लाडूमध्ये किशमिश खूप छान वाटतात म्हणून किशमिश ॲड करून घेतली आहे. एकदा आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि लगेच आपण रवा लाडू बनवायला तयार घेऊया. तर बघा व्यवस्थित आधी मिक्स करून घेतलेला आहे आणि सारण बघा किती खुस असं एकदम मोकळा छान असं तयार झाला आहे. लाडू पण तेवढे सुंदर बनवून तयार होतील, एकदम परफेक्ट बनतात लाडू, अजिबात खराब होत नाही किंवा रेसिपी बिघडत नाही. तर बघा किती छान असा मोकळा झाला आहे ना. अजून एकदा मिक्स करून घेते याला व्यवस्थित. आणि तुम्हाला वाटत असेल की एवढा मोकळा आहे लाडू कसे बांधतील, तर तुम्ही बघा किती सुंदर लाडू बांधता येतात, कारण यामध्ये ना पाक आहे आणि त्याचा मॉइश्चर खूप जास्त असतो पाकचा, त्यामुळे इझिली तुम्ही याचे लाडू बनवू शकता. कितीही वेळपर्यंत शेवटपर्यंत यामध्ये तुम्हाला पाक किंवा पाणी किंवा दूध काही ॲड करायची गरज नाही, शेवटपर्यंत तुम्ही याचे पाक याचे लाडू तयार करू शकता. तर बघा मी तुम्हाला एक लाडू बनवून दाखवते आधी.
बघा किती पटकन असा लाडू बनवून तयार झाला ना. आता तोडून पण दाखवते एक लाडू तुम्हाला. बघा किती सुंदर असा लाडू इथे तयार झालेला आहे. तोडून बघूया किती इझिली असा लाडू तुटतो. अजिबात कडक होत नाही, तोंडात टाकल्यावर कसं तोडायचं असा प्रश्न पण पडत नाही. एवढा सॉफ्ट असा आपला रवा लाडू बनवून तयार होतो. आता आपण बाकीचे सुद्धा लाडू बनवून घेऊया पटपट. तर अशा प्रकारे आधी थोडंसं एक पेढ्याच्या आकाराचं थोडंसं पोर्शन घ्यायचं आहे. त्यानंतर दोन्ही हाताच्या मदतीने त्याला थोडंसं शेप द्यायचा राऊंडमध्ये आणि त्यानंतर एका हाताने वळून घ्यायचे आहेत लाडू, म्हणजे आपला लाडूचा शेप छान येतो, दिसायला सुंदर दिसतात. असे एक एक करून सगळे लाडू आपण इथे तयार करून घेऊया. तर बघा किती सुंदर लाडू बनवून तयार झाला आहे ना, अजिबात बिघडला नाही आहे, एकदम परफेक्ट बनवून तयार झाला आहे. आपला पहिला लाडू बनवून तयार झाला आहे. असेच आपण आता बाकीचे सुद्धा सगळे लाडू एक एक करून तयार करून घेऊया. अजून एक बनवून दाखवते. थोडासा पोर्शन घेतला, दोन्ही हाताच्या मध्ये ठेवायचं, थोडंसं व्यवस्थित त्याला प्रेस करायचं, त्यानंतर एका हाताने लाडू वळून घ्यायचे. अशा प्रकारे एकदम जास्त जोर पण लावायचा नाही, एकदम असा टाईटली लाडू बांधायचा नाही, हलक्या हाताने लाडू बांधायचं, म्हणजे लाडू शेवटपर्यंत तसेच मुलायम एकदम सॉफ्ट राहतात. तर बघा छान लाडू आपला दुसरा पण वळून तयार झाला आहे. असेच आपण एक एक करून सगळे लाडू इथे आपण तयार करून घेऊया. आपला दुसरा लाडू पण तयार झाला आहे. आता असेच मी बाकीचे सुद्धा लाडू तयार करून घेते. तर बघा इथे मी बाकीचे लाडूसुद्धा पूर्ण बनवून घेतलेला आहे आणि एवढा हा पीठ राहिलेला आहे शेवटचा. मी तुम्हाला हा शेवटचा याच्यासाठी दाखवते आहे कारण हा शेवट झालेला आहे, तरी आपण एकदम परफेक्ट लाडू वळता येतात, अजिबात कोरडा पडत नाही, यामध्ये पूर्णपणे मॉइश्चर असतो पाकाचा. तर बघा मी शेवटचा सुद्धा लाडू तुम्हाला करून दाखवते आहे. पूर्ण लाडू इथे बनवून तयार झालेला आहे. तुम्ही शेवटपर्यंत एकदम परफेक्ट लाडू बनवून तयार करू शकता आणि हा शेवटचा लाडू पण बनवून दाखवलेला आहे, बाकीचं सुद्धा बनवून घेते. तर बघा बाकीचे पण पूर्ण लाडू इथे मी बनवून घेतलेला आहे आणि हा शेवटचा पण राहिला आहे, तो पण बघा मी परफेक्ट लाडू बनवून दाखवते. अशा प्रकारे आपल्याला सगळे लाडू इथे बनवून घ्यायचे आहेत. एकदा फक्त तुम्ही रव्याला भाजून घ्या, त्याच्यानंतर पाकामध्ये मिक्स करून घ्या, दहा पंधरा मिनिटापर्यंत थंड होऊ द्या, त्याच्यानंतर लाडू बनवायला घ्या. एकदम इझी प्रोसिजर आहे, यामध्ये कोणती मेथड नाही, ट्रिक्स नाही, काही नाही. आता जो हा थोडासा राहिलेला आहे ना त्याचा काही लाडू बनत नाही कारण एकदमच छोटा आहे, त्यामुळे मी असंच ठेवून घेतलं आहे. मुलं असे चम्मचने खाऊन घेतील. तर बघा आपले पूर्णपणे इथे रवा लाडू बनवून तयार झालेले आहेत. एकदम अतिशय सोपी रेसिपी आहे, वरून झटपटसुद्धा बनवून तयार होतात, खूप कमी वेळेमध्ये हे लाडू बनवून तयार होतात. आणि ते मी पूर्ण लाडू बनवून घेतलेले आहेत, तेवढेसुद्धा बनवून झालेत आणि बाकीचे प्लेटमध्ये काढून घेतले आहेत मी. तर इथे आपले पूर्ण लाडू बनवून तयार झालेत. एक लाडू मी तुम्हाला तोडून दाखवते, किती सुंदर किती सॉफ्ट असे लाडू बनवून तयार झालेत आपले.
तर बघा अजिबात जोर लावायची गरज नाही आहे, एकदम सॉफ्ट मुलायम तोंडात टाकल्याबरोबर विरघळतील एवढे सॉफ्ट आपले लाडू बनवून तयार झाले आहेत. तर तुम्हाला ही झटपट होणारी एकदम सोपी रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. अजून तुम्हाला अशाच कोणत्या लाडूची किंवा कोणती रेसिपी बघायची आहे दिवाळी स्पेशल ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडत असेल तर चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय बाय.